नमस्कार, भूविकास मी राधाकिशन यादव, भूविकास सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत. तर आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी हिरवळीचं खत हा एक उत्तम प्रकारचा पर्याय आहे आणि ते आपण पीक घेतलेलं आहे. तर आपण ते पीक पाहूया. तर आता आपण आपल्या भूविकास सेंद्रिय शेतीमध्ये आलेलो आहात आणि या ठिकाणी जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आणि गावरान खताला, शेती खताला पर्याय म्हणून आपण हिरवळीचा खत निर्माण करण्यासाठी या शेतामध्ये सनहम या हिरवळीच्या खताच्या बियाण्याची फेकून इथे या ठिकाणी लागवड केलेली आहे. प्रथम 7 जूनला या क्षेत्रामध्ये आपण जे पाहता तिथं हे बियाणं फेकलं आणि आपल्याकडे जे पॉवर विडर आहे या पॉवर विडरच्या मदतीनं हे पूर्ण बी या जमिनीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे पीक जे आहे ते जवळपास 20 दिवसाचं पीक झालेलं आहे. तर या पिकाला फुलोरा आल्या अवस्था आल्याच्या नंतर याच्या बुडाला या ठिकाणी बऱ्याचशा आपल्याला नत्राच्या गाठी निर्माण होतील आणि तेव्हा या गाठी निर्माण होतात आणि याला फुलोरा अवस्था आल्याच्या नंतर हे पीक नांगराने किंवा रोटावेटर करून याची आपण गाडून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की आता छोट्या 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 एकदम गाठीत निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखी याला 1 महिना बाकी आहे. तर 1 महिन्यामध्ये या खूप मोठमोठ्या अशा नत्राच्या गाठी होतील आणि आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ज्या अन्नद्रव्याची मुबलक प्रमाणात उपलब्ध होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जमिनीला थोडाफार विसावा देणे किंवा अशा प्रकारचे खतं जर टाकले तर जमिनीचा पोत सुधारून आपल्या उत्पादन खर्च कमी करून उत्पादकता वाढवणे हा आपल्याला चांगल्या प्रकारे पर्याय होऊ शकतो. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण काही क्षेत्रावर सुद्धा हिरवळीचे खतं अधूनमधून घेत राहावेत.